Adarsh group of institute Khadakwadi या ठिकाणी प्रवेश प्रक्रिया सुरू. इयत्ता पाचवी ते बारावीपर्यंत निवासी शाळा, आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज, नर्सरी ते इयत्ता बारावी सायन्स, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ मान्यता प्राप्त आदर्श महाविद्यालय, बी ए, बी कॉम आणि B S C. Adarsh paramedical institute, B S C M L T, B S C M I T, D M L T, P G D M L T आणि A D M L T. निसर्गरम्य वातावरणात मुलांचं शिक्षण. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा. Adarsh group of institute Khadakwadi, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क शून्य चोवीस अठ्ठ्याऐंशी एकोणतीस एकाहत्तर शून्य चार. संगमनेर तालुक्यातील जोर्वे या ठिकाणी छत्रपती सेवाभावी संस्थेच्या वतीनं महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्तानं मोफत बाल संस्कार शिबिराचं आयोजन केलं गेलं. या शिबिराच्या समारोप प्रसंगी हरिभक्तपरायण शालिनीताई देशमुख इंदोरीकर यांची उपस्थिती होती. यावेळी सरपंच प्रीती दिघे, सदस्य मीराबाई थोरात, मीनाताई इंगळे, अलकाताई चव्हाण, मीनाक्षी खंडागळे, अनिता मोरे, जनसेवा विकास मंडळाचे गोकुळ दिघे, अनिल तात्या थोरात, भाजपाचे अध्यक्ष बाबासाहेब काकड, अरुण काका थोरात, मधुकर इंगळे, सुभाष भैया काकड, नानासाहेब थोरात, नवनाथ दिघे, शिवाजीराव इंगळे, बाळासाहेब जोरवेकर, संपतराव राक्षे, बाळासाहेब दिघे, दीपक इंगळे, सचिन भाऊ दिघे, बंडूशेठ इंगळे, पोपटराव थोरात, भाजपा युवा अध्यक्ष प्रशांत इंगळे, पत्रकार स्वानंद सत्तर, बाबासाहेब थोरात, जगन इंगळे, रवींद्र वाघचौरे, हरीश काकड, हरीश जोरवेकर, गणेश काकड, अनिकेत जोरवेकर, प्रकाश काकड, प्रसाद दिघे, योगेश जोरवेकर, रावसाहेब गुंजाळ, जितेंद्र दिघे, दत्तात्रय पवार यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. एक जून ते पंधरा जून या कालावधीत या बालसंस्कार शिबिराचं आयोजन केलं गेलं. हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर आणि हरिभक्तपरायण शालिनीताई देशमुख इंदोरीकर यांच्या मार्गदर्शनाखाली या शिबिराचं आयोजन करण्यात आलं.
माझी खूप इच्छा होती तुम्हाला बालसंस्कार केंद्र आपल्या गावामध्ये सुरू करायचं. याच्यासाठी आपल्या गावचे जे तरुण युवक आहे त्यांनी खूप साथ दिलेली आहे. अशी साथ त्यांची नेहमी आपल्याला लाभो एवढी मी इच्छा व्यक्त करते त्यांच्याकडं. पंधरा दिवस आपल्याला अन्नदात्यांनी भरपूर साथ दिली, म्हणजे अक्षरशः कधी कधी दोघं दोघांचं आम्हाला खाऊ मिळायचा. आणि आज शेवटच्या दिवशी जेवण पण ठेवलेलं आहे. त्याच्यामुळं या शिबिराला जे गावकऱ्यांनी साथ दिली अशीच आम्हाला पुढच्या वर्षी, त्याच्या पुढच्या वर्षी, म्हणजे नेहमी आम्ही दरवर्षी असं बालसंस्कार केंद्र या जोर्वे गावामध्ये घेऊ, अशी साथ सगळ्यांची आम्हाला लाभू द्या. आणि ताई तुमचे खूप खूप आभार, तुम्ही पण भरपूर साथ दिली, तुमच्या साथ तुम्ही साथ दिल्यामुळेच हे शक्य झालंय. हा, टाळ, पखवाज, वीणा हे सगळं साहित्य आपल्याला ताईंनी पुरवलेलं आहे. एकदा सगळ्यांनी टाळ्या वाजवा.
आणि ह्या शिबिरामध्ये माझं पंधरा दिवस मी येत होते, एखाद्या दिवशी नसल आली, एवढे लक्षात आलंय मुली खूप हुशार आहे.
आहे तरुण तर घ्या माझ्याकडून, हे जे वाक्य आहे त्याच्या पाठीमागचा सिद्धांत का, तुम्ही खूप छोटे आहात मुलांनो, तुमच्याच वयात आम्ही पण होतो, परंतु आम्ही ऐकलं म्हणून आज महाराज झालो आणि आमचं तुम्ही ऐकावं. मी तर नेहमी सांगत असतो, एक वेळा शिक्षण घेऊन माणूस मागे राहील किंवा घरी बसल, पण अध्यात्माचं प्रशिक्षण घेऊन माणूस घरी बसत नाही, तर त्याला शोधायला माणसं येतात. याचं जिवंत उदाहरण सागर महाराज तुमच्याच वयात होता. माझा जीवलग स्नेही आहे. संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी आणि घरामध्ये लाडका आहे. आज कुठेतरी चांगल्या सद्गुरूंच्या सहवासामध्ये राहून ते ज्ञान ग्रहण केलं आणि ती विद्या स्वतःपुरते न ठेवता तुमच्यापर्यंत आणली. निमित्त जरी शालिनी ताई असेल का त्यांच्या नियोजनाखाली मार्गदर्शन हे शिबिर आहे. मग अशी ताई बोलून गेल्या का पुढच्या वेळेला पाचशे लोकांची संख्या झाली पाहिजे. मला तर वाटतं इथं बऱ्याच जणांच्या घरामध्ये चार चार पाच पाच मुलं आहे, दोनच मुलं तुम्ही प्रत्येक घरातले द्या पुढच्या वेळेला, आणि शिबिर अतिशय वेगळ्या पद्धतीनं होईल. त्याही वेळेला कदाचित मला योग आला तर येण्याचा मी निश्चित प्रयत्न करेल, कारण जीवन जगत असताना कसं जगावं हे फक्त अध्यात्मशास्त्रामध्ये आहे. जगाच्या बाजारामध्ये सगळं मिळतं, खरं ज्ञान फक्त इथं मिळतं.
गावातल्या अनेक मुलांना हरिपाठ यावा, अनेक मुलांना, सगळ्या मुलांना हनुमान चालीसा यावा, हा अट्टहास त्यांचा होता. रोज नियमानं आज हे शिबिर संपल्यानंतर उद्यापासून मी सगळ्या मुलांना आणि सगळ्या मुलींना सर्वांना विनंती करते, आपण लहान आहेत, मोठ्या वडीलधाऱ्यांचा मान सन्मान करायचा. शिबिरामध्ये येऊन तुम्ही जसं वर्तन करत होते तसंच वर्तन रोज नियमित आपल्या घरी झालं पाहिजे. शिबिरामध्ये आल्यानंतर आपला हनुमान चालीसा होत असेल किंवा हरिपाठ होत असेल, हरिपाठ आणि हनुमान चालीसा म्हणायला मोजून दहा मिनिटं लागतात, मोजून दहा मिनिटं लागतात, जास्तीत जास्त पंधरा वीस मिनिटं धरा. पंधरा वीस मिनिटं दिवसभरातला टाइम आहे. संध्याकाळी शाळेतून आल्यानंतर इकडे तिकडे खेळत असाल ना, दिवस मावळल्यानंतर पहिलं देवासमोर जाऊन अगरबत्ती लावा. आणि हनुमान या शिक्षकांनी आमचे सागर महाराज टिपरे असतील किंवा निलेश महाराज काळे असतील, अतिशय त्यांनी मनापासून शिकवलेले आहे तुम्हाला की या गावातील अनेक विद्या, कारण वरिष्ठ मंडळी ही सगळे टाळकरी मंडळी आपल्याला पाहतो, सप्ताह असेल तर सप्ताहाला जर टाळकरी पाहिजे असतील, टाळ वाजवण्यासाठी वारकरी पाहिजे असतील तर बाहेर गावून आणावे लागतात. पण आपण जर तयार झालात, टाळ वाजवायला लागलात, गायन करायला लागलात तर आपल्या गावामध्ये होणारे सप्ताह, या सप्ताहामध्ये बाहेरून लोक आणायची गरज पडणार नाही. म्हणजे या सगळ्या गोष्टी. म्हणून आजपासून संध्याकाळी पंधरा वीस मिनिटं तरी आपल्या स्वतःसाठी आणि देवासाठी द्यायचे, आपल्या संस्कारासाठी द्यायचे. संध्याकाळी रोज हरिपाठ करायचा. आणि तुम्ही जर आजपासून नियम केला, उद्यापासून उद्यापासून जर तुम्ही नियम केला रोज हरिपाठ हनुमान चालीसा म्हटले, हनुमान चालीसा जर पाठ झाला असेल, हरिपाठही बऱ्यापैकी काही अभंग तुमचे आपोआप पाठांतर झाले असतील, पण आज उद्यापासून जर तुम्ही हरिपाठ पुढल्या वर्षाच्या शिबिरापर्यंत जर केला तर तुमचा हरिपाठ मुखोगत झाल्याशिवाय राहणार नाही. ती ताकद आहे. हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय, पवित्रची होय देह त्याचा. देह पवित्र करण्याची ताकद हरिपाठाच्या पवित्र ग्रंथात आहे. माझ्या इथं सर्व आलेल्या पालक मंडळींना विनंती आहे की मुलांच्या हातामध्ये हजारो लाखो रुपयाचे मोबाईल देण्याच्या ऐवजी, मुलांच्या हातामध्ये हजारो लाखो रुपयाचे मोबाईल देण्याच्या ऐवजी मुलांच्या हातामध्ये फक्त पाच रुपयाचं माऊली ज्ञानोबारायांच्या हरिपाठाचं पुस्तक आहे, ते पुस्तक द्या. आणि ते पुस्तक जर दिलं, जरी त्याची किंमत कमी असेल, जरी त्याची उंची किंवा ते पुस्तक छोटं असेल, पण त्याची उंची मात्र फार महान आहे. आणि म्हणून हरिपाठासारखा पवित्र ग्रंथ माऊली ज्ञानोबारायांनी आपल्या वाणीतून प्रगट केला. आणि तो हरिपाठ तुम्ही जर रोज म्हटलात तर माऊली ज्ञानोबारायांचा आशीर्वाद सर्वांना मिळेल, तिथं भेदभाव होणार नाही. माझी विनंती आहे सगळ्या विद्यार्थ्यांना की आदरणीय सागर महाराज असतील, निलीजी महाराज काळे असतील, संध्याकाळी जरी कार्यक्रम कुठं असेल पण हे सगळे कार्यक्रम टाळून ही दोघंही गुणीजन मंडळी, ही दोघंही कलाकार कीर्तनकार आपल्या गावाला लाभले, तुम्हा सर्वांना लाभले आणि सर्वांना त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचे संस्कार दिलेले आहेत. म्हणून या संस्काराला फक्त इथं सोडून देऊ नका मंदिरामध्ये, हे का. घरी गेल्यानंतर हे जे काही शिकला तुम्ही ते तुम्ही रोज दिवसभरामध्ये काही नाही का हरिपाठ म्हणा, चार श्लोक म्हणा शिकवलेले असतील, ते श्लोक दिवसभरातून म्हणत चला. आणि पुढल्याही वर्षी आपल्या गावातील असतील, आपल्या पाहुणे मंडळीकडली काही मुलं असतील, मुलं असतील, मावस भाऊ असतील, मावस बहिणी असतील, त्यांची मुलं असतील, ही सगळे आणून हे शिबिर या वर्षीचा पट असेल आपल्या या शिबिराचा किती पट होता? दोनशेचा पट होता. पुढल्या वर्षीच्या बालसंस्कार शिबिराचा पट आपला पाचशेच्या दरम्यान गेला पाहिजे. वास्तविक त्या शिबिराला थोडा टाइम झाला, शिबिर थोडं अगोदर पाहिजे होतं, अजून पंधरा दिवस अगोदर शिबिर पाहिजे होतं, म्हणजे आपल्याला एकवीस दिवसाचं वगैरे आयोजित करता आलं असतं की या एकवीस पंचवीस दिवसामध्ये अजून मुलांची प्रगती होते. काहींचे बारावा अध्याय पाठांतर होतो, काहींचं पंधरावा अध्याय पाठांतर होतो. मग पुढील वर्षी मीही माझ्या वेळेप्रमाणे शिबिराला वेळ देईल आणि निलेश महाराज काळे असतील किंवा आपले सागर महाराज टिपरे असतील, आजच मी सगळ्यांना सांगेल की पुढल्याही वर्षी हेच शिक्षक आपल्याला या शिबिरासाठी लाभतील आणि चांगल्या प्रकारचं ज्ञानदान आपल्याला करतील. या महाराजांना आपण पुढल्या वर्षी अजून मोठं शिबिर आयोजित करूया आणि मोठं शिबिर आयोजित करून महाराजांना एक दिवस आपण इथे आणायचा प्रयत्न करू. बाकीचे काही महाराज आहेत, तुम्ही सगळ्यांनी जर साथ दिली तर अजून आपण काहीतरी वेगळे उपक्रम या शिबिराच्या माध्यमातून, काही व्याख्यानमाला असतील, काही मुलांचे संस्कार, मुलांना संस्कार किंवा मिळावेत, त्यांना चांगले विचार मिळावेत, याच्यासाठी चांगले व्याख्यान, चांगले कीर्तन किंवा प्रवचन वगैरे आपण आयोजित करूया की जेणेकरून मुलांच्या अजून अभ्यास करण्याच्या प्रवृत्ती असेल. कारण एखाद्यानं बक्षीस मिळवलं, एखाद्याने क्रमांक मिळवला, त्याला आपण बक्षीस का देतो की त्याने अभ्यास अजून उत्तरोत्तर चांगला करावा. ही एक शाबासकीची थाप म्हणून एक प्रशस्तीपत्र किंवा आपण त्या व्यक्तीचा क्रमांक निवडतो. म्हणजे ही कॉम्पिटिशन आहे. लहान वयामध्ये मुलांना कसं असतं, ह्याने हे केलं मी त्याच्यापेक्षा अजून करणार, म्हणजे ही एक शाबासकी मिळावी याच्यासाठी हे प्रमाणपत्र आहे. असं म्हणायचं नाही की मला प्रमाणपत्र मिळालं नाही किंवा मला नंबर मिळाला नाही, माझा क्रमांक आला नाही, मग मी का जावं, मला जरा लाज वाटते जायचे, असं अजिबात विचार न करता या शिबिरामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हायचं आहे आणि सगळ्यांनी या शिबिराचा पुढील वर्षीही लाभ घ्यायचा आहे.
या पंधरा दिवस सुरू असलेल्या शिबिरामध्ये गीतापाठ, अभंग, हरिपाठ, हनुमान चालिसा, टाळ मृदुंग, गायन, पखवाद, पावली, हार्मोनियम इत्यादी हरिभक्तपरायण मयूरताई शिंदे आणि हरिभक्तपरायण सागर महाराज टिपरे, हरिभक्तपरायण निलेश महाराज काळे यांनी मुलांना शिकवलं. समारोप प्रसंगी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्तानं पंधरा जूनला सकाळी रक्तदान शिबिर घेतलं गेलं, तर सायंकाळी झालेल्या कार्यक्रमात मुलांनी दिंडी प्रदक्षिणा काढली. यात मुलांनी आणि गावच्या सरपंच प्रीती दिघे, माजी सरपंच गोकुळ दिघे यांनी फुगडीचा आनंद घेतला. संस्कार शिबिरामध्ये पंधरा दिवस विविध स्पर्धा घेतल्या गेल्या. ज्या मुलांनी चांगली कामगिरी केली त्यांना बक्षिसांचं वितरण केलं गेलं. आदिवासी शालेय विद्यार्थ्यांना मोफत वह्यांचं वाटप केलं गेलं, तर कार्यक्रमाच्या शेवटी पसायदान होऊन आलेल्या विद्यार्थ्यांना, पालकांना महाप्रसाद वाटला गेला. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता बारावी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता दहावी आणि बारावीच्या पहिल्या बॅचपासून शंभर टक्के उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क पंच्याण्णव सातशे नव्वद चोपन्न शून्य चौऱ्याऐंशी.